भारतीय राज्यघटना ही स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या तत्वांनी सुशोभित अशी लोकशाहीचा आत्मा आहे. ही घटना लिहून भारतात लोकशाहीच्या नवयुगाची मुहूर्तमेढ रोवणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आधुनिक भारताच्या उभारणीत योगदान अमूल्य आहे. त्यांनी हजारो वर्षांच्या अन्यायाच्या आणि गुलामगिरीच्या जोखडातून दलित, वंचित समाजासह महिलांना आत्मसन्मानाचे, समानतेचे आणि स्वातंत्र्याचे आयुष्य दिले. अन्यायाच्या काळोखातून प्रकाशाकडे वाटचाल घडवणाऱ्या या महामानवाला त्यांच्या जयंतीनिमित्त ब्ल्यू पँथर ग्रुप सोनगाव यांचे वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर स्वप्नील माने यांचे साईधाम हॉस्पिटल राहुरी यांचे कडून कॅन्सर तपासणी शिबीर आयोजित करण्यात आले होते. सोनगाव ग्रामपंचायत सरपंच सौ. अलकताई शिंदे, प्रवरा बँक संचालक संतोष अंत्रे, सोनगाव ग्रामपंचायत उपसरपंच एजाज तांबोळी, मुहम्मद तांबोळी, माजी सरपंच बाळासाहेब अंत्रे, राजनभाऊ ब्राह्मणे, सुशील ब्राह्मणे, मोहित ब्राह्मणे, वैभव पलघडमल, जुनेदभाई इनामदार, राकेश ब्राह्मणे, भीमराज शेळके, सुजित ब्राह्मणे, वैभव ब्राह्मणे, राजू ब्राह्मणे, अमोल ब्राह्मणे, अक्षय पलघडमल, निलेश अंत्रे, ननुभाई पिंजारी, डॉक्टर सुभाष शिंदे, संतोष ब्राह्मणे, ॲलेक्स ब्राह्मणे, शशिकांत ब्राह्मणे, सखाराम ब्राह्मणे, जितेंद्र ब्राह्मणे, सुरेश ब्राह्मणे, प्रभाकर लोंढे, अण्णासाहेब ब्राह्मणे, जेम्स ब्राह्मणे, सुभाष ब्राह्मणे, अशोक ब्राह्मणे, अनिल पलघडमल, रमेश पलघडमल, विलासभाऊ पलघडमल तसेच यावेळी प्रज्वल, संविधान, रमाई व संजीवनी बचत गटाच्या महिला व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी jaynti साजरी करत आहोत. सोनगाव धानोरे सातारा पंचक्रोशीमध्ये महामानवाला एक वंदन आपण या ठिकाणी करत आहोत. आपल्या समाजासाठी आणि आपल्या देशासाठी महामानवाने जे स्वतःचं आयुष्य अर्पण केलं आहे त्याच तत्वाला स्मरून आज आपण सर्वजण कार्य करत आहोत. आणि त्यांनी केलेले जे कार्य आहे ते जगात म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे कार्य सर्वांच्या स्मरणात राहील असं त्यांनी कार्य करून ठेवलेलं आहे. आणि गोरगरीब दीनदलितांना जो त्यांनी न्याय मिळवून दिला, जे हक्क मिळवून दिले, त्याबद्दल सर्वांनी त्यांचे खूप खूप त्यावेळेस आभार मानले आणि आजपर्यंत सर्वजण महामानवाचे आपण ऋणी आहोत. त्यांनी शिक्षण क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात जे उल्लेखनीय कार्य करून ठेवलं त्याला मी अभिवादन करतो. आणि यापुढे महामानवाची jaynti अशाच मोठ्या प्रमाणात बोधिसत्वांच्या जयघोषात संपन्न हो आणि महामानवाला परत एकदा मी अभिवादन करतो, थांबतो. जय भीम.